झालं हे इंस्टाग्राम आलं म्हणून मला समजलं तरी माझ्या नवऱ्यासारखंच यांचं सगळ्यांचं नवरा आहे म्हणून. तर मला वाटत होतं ह्यांचं नवरा ह्यांच्यावर लय प्रेम करतात वाटतं, माझंच नशीब फुटकं. हा, घरोघरी मातीच्या चुली नाही.
ए बायको, तुझ्या एवढं प्रेमात मी वेडा झालो ना, जिकडं तिकडं तूच दिसायला लागली मला.
मी दिसती का ती दिसती?
ती तर दिसली असती मग तू इथं नसती. हा, कळलं? आणतो की मग एक ना एक दिवस. तू तर जा.
आणि मी कुठे जाऊ?
हम्म.
काय माहिती लोकांना त्यांच्या बायकांच्या फिलिंग कशा कळतात. माझ्या नवऱ्याला तर माझं साधं बोलणं पण कळत नाही. बहुतेक बहिरा झाला असेल. आहो आहो, ऐकलं का?
दुसऱ्याच्या लग्नाला जाताना टेम्पो मध्ये बसून जायला जी मजा यायची ना, ती 60 लाखाच्या गाडीत बसून पण येत नाही. हॅशटॅग फांदी आली रे वाका खाली.
जर लग्नामध्ये डीजेवालाच नवरीचा बॉयफ्रेंड असेल तर कोणती कोणती गाणी वाजतील? स्टार्ट करा.
तुम्हाला एक विचारू का मी?
हा, विचार.
जर तुमचे घरचे आपल्या लग्नाला नाही म्हणले असते तर मग तुम्ही कोणासोबत लग्न केले असते व?
पहिले तर मी माझ्या घरच्यांना म्हणवलं असतं, मग त्यासोबत लग्न केलं असतं. पण मी ना तुझ्यासोबतच लग्न केलं असतं.
जर मानून घ्या मी जर पुड्या खाल्ली असती, गुटखा खाल्ली असती, तर मग तुम्ही कोणासोबत लग्न केले असते?
पहिले तर मी त्या पुढ्या काय सवय मोडली असती, मग लग्न त्यासोबत केलं असतं. पण लग्न तर मी ना त्यासोबतच केलं असतं.
बरं ते जाऊ द्या. हा, जर मी तुम्हाला भेटलीच नसती तर मग तुम्ही कोणासोबत लग्न केले असते?
पहिलं तर मी तुला भेटलो असतो, मग त्यावर प्रेम केलं असतं, मग तुझ्याशी लग्न केलं असतं. पण लग्न तर तुझ्याशीच केलं असतं.
बरं ते जाऊ द्या. माझा जर जन्मच झाला नसता तर मग तुम्ही कोणासोबत लग्न केले असते?
मग तर मी दुसऱ्याशीच लग्न केलं असतं.
मला वाटलंच होतं तुमचं दुसऱ्यासोबत चालू आहे म्हणून.
काही नातेवाईक अशी आहेत ना माझी की पाठीमागून मला लय नावं ठेवत्यात आणि लय कमी लेखत्यात का तर मी व्हिडिओ काढते म्हणून. त्या नातेवाईकांसाठी दोन शब्द. तर बघा, माझ्या नवऱ्याने मला मोबाईल घेऊन दिलेला आहे आणि नवराच मोबाईल मध्ये बॅलेन्स पण टाकतो या. तर त्या नवऱ्याचं मी ऐका ना तर तुमचं ऐकायचे वय.
म्हणून तुम्हाला सांगते, कान उघडं ठेवून ऐका. तुम्ही तुमचा कामधंदा बघा, माझं येडिओ बघण्यापेक्षा माया नादाला नका लागू.
आपण झोपल्यावर मोबाईल चेक करतात या नवरे झोपल्यावर मोबाईल चेक करता. आता तुमच्यासारख्या हुशार बायका जे सांभाळतात ते का कमी हुशार असतील का? त्यांना कळत नाही का चॅटिंग डिलीट करायची, आलेले कॉल डिलीट करायची? अरे त्या मोबाईल मध्ये सुविधा आहे ना ती.
काही काही बाया घरामध्ये नवऱ्याचं भलं काही धकू देत नाही, पण जेव्हा गल्लीतल्या चार बाया बसेल राहत्या ना इकडच्या तिकडच्या कुटांगळ्या करत, तवा कशा म्हणत्या?
आमची एले खराब आहे बाई, त्यांचा स्वभाव इतका सनपट आहे, त्याला जर कळलं ना तर मला उभं चिरण उभं असं म्हणते.
पण असं काऊन म्हणत्या?
अहो, त्या चार बायामध्ये नवऱ्याची इज्जत करत्या.
असं मग घरात करायला काय होतं ग?
अहो, घरात कोण राहतो सोनूची बाप्पा पाहायला?
अनन्या, काल ना मी एक पिक्चर बघत होतो, मला तुझी लय आठवण आली.
कुठला पिक्चर?
एक ती डायन.
मी पण ना काल एक पिक्चर बघत होते, तेव्हा मला तुमचीच आठवण आली.
कुठला? एक था टायगर काय?
नाही, नमक हराम.